नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण तेलाचा वापर न करता मिक्स व्हेज कशी बनवायची आणि अगदी टेस्टी अशी रुचकर ही भाजी तयार होते. तर चला आपण आता यामध्ये मी कोणत्या कोणत्या भाज्या वापरल्या आहे ते बघा. आता या ठिकाणी मी कांदा, टोमॅटो, मटार, फ्लावर, बटाटा आणि कोथिंबीर घेतलेली आहे. तर चला आता ही भाजी अगदी टेस्टी आणि अगदी वेगळ्या पद्धतीने मी बनवणार आहे. तर ती कशी बनवते ते व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आता ह्या सर्व भाज्या मी एका प्लेटमध्ये घेतलेल्या आहेत, ते आता आपण मिक्स करून घेऊया. तर आता हे सर्व मी मिक्स केलेले आहे आणि आता काय करायचं आपल्याला, यामध्येच आपल्याला सर्व मसाले टाकून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी मी हळद पावडर टाकलेली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर वापरली आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. आणि आता तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीनुसार. कांदा लसूण मसाला, लाल मिरची पावडर, हळद, धनेपूड, जिरेपूड, धने पावडर, जिरे पावडर टाकलेली आहे. आणि आता हिंग टाकला आहे अर्धा चमचा. आणि आता आपण यामध्येच आपण आलं किसून टाकणार आहोत. आणि या ठिकाणी मी आता लाल मिरची, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर याचा ठेचा टाकलेला आहे एक चमचा भरून आणि थोडंसं आलं टाकलेलं आहे किसून. आणि आता हे सर्व मसाले आपण या भाजीला व्यवस्थित हातानेच लावून घेणार आहोत. आता अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. आणि आता आपण हे सर्व मसाले हातानेच भाजीला चोळून घेणार आहोत. आता हे मसाले आपण व्यवस्थित असे सर्व ते भाजीला लावून घेऊया. आता हे मसाले आपण लावून घेतलेले आहेत. आणि आता हे सर्व मसाले आपण लावून त्याला आता आपण मसाले लावून झालेले आहेत आता सर्व. आणि आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवून हे पंधरा मिनटं आपल्याला तसेच ठेवायचे आहे. त्यामध्ये मसाले आपण मुरत ठेवणार आहोत. आणि यामध्ये कच्चं तेल आपण टाकायचं आहे थोडंसं. आणि आता मी काय गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि या कढईमध्ये अगदी एक छोटासा चमचा भरून तेल टाकलेला आहे, कारण भाजी खाली चिकटू नये म्हणून या तेलाचा मी वापर केलेला आहे. नाही तर यामध्ये तेलाची आपण थोडासुद्धा वापर केलेला नाही. आणि फक्त तेल तापलं की हे पाहण्यासाठी आपण मोहरी टाकलेली आहे आणि थोडीशी मोहरी जिरे आपण त्यामध्ये टाकून पाहिलेलं आहे. आता फक्त खाली चिकटू नये यासाठी आपण तेल टाकलेलं आहे थोडंसं. आणि आता आपण हे सर्व भाज्या यामध्ये टाकून घेऊया.
आता या सर्व भाज्या आपण यामध्ये टाकू आणि व्यवस्थित अशा पूर्ण आपण हलवून घेणार आहोत. आणि आता यामध्ये फक्त आपल्याला मी प्लेट प्लेटला जो मसाला लागला आहे ते धुण्यासाठी थोडंसं पाणी यामध्ये वापरलं आहे, नाही तर हे भाज्या आपण वाफेवरच शिजवून घेणार आहोत. अगदी तेलाचा वापर न करता अगदी टेस्टी ही भाजी लागते आणि आप तेलसुद्धा जास्तीचं आपल्या पोटात जात नाही आणि अगदी टेस्टी रुचकर भाजी तयार होते आणि मुलांनासुद्धा ही भाजी खूप आवडेल. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवू आणि वाफेवरही शिजवून घेऊया. तर बघा, दहा मिनटामध्ये आपली ही मिक्स व्हेज अगदी टेस्टी अशी ही मिक्स व्हेज भाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हीसुद्धा अशी हेल्दी भाजी नक्की करून बघा. धन्यवाद.